श्री गुरुशरणम श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. श्री श्री गुरवे नमः. आज संत श्रेष्ठ बाबा महाराज अरवीकर यांच्या परिवारातील सौ भैरवी श्रोत्री यांनी संतसंग यात्रा म्हणून पंचवीस मे रोजी एका हृदय कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये थोर श्रेष्ठ वंदनीय विश्ववंदनीय अशा बाबा महाराजांच्या अनेक संतांचे सहवास आला. यामध्ये योगीराज सद्गुरू श्री गुळवणी महाराज यांची एक आठवण द्यावी अशी त्यांनी एक विनंती केली आणि म्हणून याकरता एक थोडं चिंतन या ठिकाणी मी करणार आहे. Shri Vasudev निवासचा प्रधान विश्वस्त म्हणून या नात्यानं सद्गुरू योगीराज गुळवणी महाराज आणि परमपूजनीय अरवीकर महाराज यांची भेट कशी झाली तो एक हृदय प्रसंग आपण पाहूया. दोघेही महान संत, दोघेही संत श्रेष्ठ. प्रतिवर्षी सद्गुरू योगीराज गुळवणी महाराजांचा श्री क्षेत्र कोल्हापूर वाडी असा दौरा असायचा आणि वाडीवरून परतत असताना डॉक्टर प्राणी यांच्याकडे मिरजेला ते मुक्कामाला असायचे. आजही परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी सन एकोणीसशे सात साली श्री क्षेत्र नरसिंहवाडीची आज्ञा योगीराज गुळवणी महाराजांना केली, ती आजही चालू आहे. जाताना सांगलीला मुक्काम, येताना मिरजेला मुक्काम आणि नंतर पुढे पुण्याकडे प्रस्थान असा प्रवास असायचा. तेव्हा मिरजेला महाराजांचा मुक्काम असताना बाबा महाराजांचे एक दोन शिष्य अतिशय धावपळीत आले आणि महाराजांना दंडवत केला आणि महाराजांना विनंती केली की महाराज, बाबा महाराजांनी आपली आठवण काढलेली आहे, तेव्हा आपणाला त्यांनी भेटण्यासाठी बोलावलेलं आहे.
महाराज म्हणाले, अरे आमचा प्रवास आता खूप झाला, एवढा मला प्रवास सोसत नाही हल्ली, असं महाराजांनी सांगितलं. तेव्हा त्या दोनही शिष्यांचा चेहरा पडला. महाराजांनी दयाळूपणानं त्यांच्याकडे पाहिलं, पण ते दोन शिष्य असं म्हणतात की महाराज खरंच तुम्ही या, महाराजांची तब्येत बरी नाही आहे, महाराजांची तब्येत बरी नाही आणि आपलं दर्शन बाबा महाराजांना दोन वेळा स्वप्नात झालं, तळमळीनं ते आपली आठवण काढतायत, तुम्ही आलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. महाराजांनी क्षणभर स्वामी महाराजांचं स्मरण केलं. ठीक आहे म्हणाले, आता एका श्रेष्ठ संताची आज्ञा, येतो म्हणाले. आता त्यांनी त्याप्रमाणे जवळ असणाऱ्या केशवराव जोशी आणि अन्य सगळ्यांना सांगितलं की आता आपल्याला या सोलापूरला जायचं आहे म्हणाले. बापूसाहेब कुबडे पण बरोबर होते. ही सगळी महाराजांची जवळची असणारी शिष्यमंडळी. आणि त्यांनी सांगितले की आता उद्या आपल्याला या प्रस्थान व्हायचं आहे सोलापूरकडे आणि बाबा महाराजांची भेट घ्यायची. याप्रमाणे महाराज एका ॲम्बेसेडरमध्ये बसले, त्यांच्याबरोबर त्यांचे शिष्य आणि बाबा महाराज आर्वीकरांचेही शिष्य आणि त्यांची गाडी ही निघाली आणि नंतर पंढरपूर मार्गे सोलापूरकडे त्यांनी प्रस्थान केलं. त्यावेळी बाबा महाराजांचा मुक्काम जो होता तो सिद्धेश्वर पेठेमध्ये होता. महाराज हे शरपंजरी पडलेले होते. महाराजांचं आगमन झालं. महाराजांचा वेश, डोक्यावर टोपी, गळ्यामध्ये एक उपरणं बांधलेलं कोट आणि धोतर असा साधा नेहमीचा वेश प्रवासामधला होता. आणि महाराज येता क्षणीच बाबा महाराजांना अतिशय आनंद झाला. डोळ्यामध्ये पाणी आलं. थरथरत्या हाताने बाबा महाराजांनी महाराजांना नमस्कार केला. शिष्यांनी लगबगीनं त्यांना त्या खुर्च्या ठेवल्या, पण महाराज खुर्चीवर बसले नाहीत. लगेच बाबा महाराजांच्या जवळ गेले, त्या ठिकाणी टाकलेल्या पलंगावर जवळ गेले आणि त्यांनी त्यांचा बाबा महाराजांचा हात हातामध्ये घेतला. महाराजांना कॅन्सर झाला होता, अशी स्थिती होती. तेव्हा महाराजांनी कृपाकूर्म दृष्टीनं पाहिलं. शिष्यांनी लगेच एक पाटी घेतली, बोलता येत नाही म्हणून बाबा महाराज त्या ठिकाणी लिहून घ्यावेत म्हणून एक खडू ठेवला आणि महाराजांनी काहीतरी लिहावं म्हणजे बाबा महाराजांनी असं त्यांना वाटलं. परंतु बाबा महाराज काही बोलले नाहीत. एकटक गुळवणी महाराजांच्याकडे पाहत होते आणि माझा माझी भेट झाली, महाराजांची भेट झाली, यामध्येच सर्वस्व आहे हे त्यांनी डोळ्यामध्ये आसवं आणून सांगितलं. लिहायचं काय आहे म्हणाले, साक्षात हा दत्तात्रय स्वरूप असणारे महाराज माझ्या भेटीला आले, हेच माझं मी कृतकृत्य झालो, जीवनाचं माझं सार्थक झालं, असं त्यांनी न बोलता न लिहिता सांगितलं. महाराजांनी प्रेमानं त्यांच्याकडे पाहिला. कॅन्सर वाढत चाललेला होता, काही बोलले नाहीत. दोघांनी हे चिरोधई ते चिरोधई ती भाषा ते बोलले आणि तात्काळ गुळवणी महाराज उठले आणि त्यांनी प्रस्थान केलं. सा गुरुभक्त केसरी कुबडेंच्याकडे त्यांचा मुक्काम होता आणि पुन्हा येतो असं त्यांनी सांगितलं आणि बाबा महाराज आर्वीकरांच्याकडे आले. पुन्हा त्यांच्याकडे त्यांनी पाहिलं, आता काहीही नाही. त्यावेळेस जवळच्या सगळ्यांना शिष्यांना सांगितलं की आता इथे कोणीही थांबू नका आणि लगबगीनं आता म्हणाले यांना सोलापुरामध्ये ठेवू नका. आणि अशा रीतीनं बाबांना लगेचच माचणूरला हलवणं चांगलं आहे असं गुळवणी महाराजांनी सांगितलं. आणि नंतर ते माचणूरला सर्व शिष्यांनी त्यांच्या नातेवाईकांनी हलवलं आणि माचणूरला अशा रीतीनं बाबा महाराज आर्वीकरांनी आपला देह ठेवला. तो दे दिवस दत्त जयंतीचा होता. अशा दोन मोठ्या संतांची आठवण ही जीवनगंगा या अंतिम कलशामध्ये ही अतिशय सुंदर रीतीनं त्यांचे परमशिष्य हे श्रीयुत अच्युत पोटभरे यांनी लिहिलेले आहे. हा प्रसंग हृद्य आहे. दोन संत एकमेकाशी भेटतात, बोलत नाहीत, पण त्यांना त्यांची भाषा ही समजते. अशीच भेट जी आठवते ते परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज आणि गुलाबराव महाराज दोघेही दूर अंतरावरून भेटले असं म्हणून एकमेकाला सांगतात. अशा संतांच्या या भेटी अनाकलनीय असतात. त्यांच्यामधलं गूढ रहस्य हे त्यांचं त्यांनाच माहिती असतं. भेटी लागी जीवा लागली से आस, अशा रीतीनं ही भेट त्यांची परिपूर्ण करण्याचं काम योगीराजाने केलं आणि त्यांच्या शब्दाचा मान हा सगळ्यांनी राखला. आणि दत्त जयंतीच्या दिवशी दत्तलीन बाबा महाराज झाले, यामध्येच सर्व काही आहे. अशा थोर सत्पुरुषास मी विनम्र अभिवादन करतो. हा वासुदेव निवास परिवाराच्या वतीनं या संपूर्ण हृदय समारंभाला हा अत्यंत सुंदर अशा प्रकारचा समारंभ होईल. यामध्ये अनेक संतांच्या या आठवणी एकत्रित करून या जगाला बाबा महाराजांचं सामर्थ्य, योगिराज गुळवणी महाराजांचं सामर्थ्य दाखवण्याचा हा श्रोत्री सौभाग्यवती श्रोत्री यांचा हा अतिशय निष्ठावान असणाऱ्या यांनी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्यांना पीठस्थ देवता आणि वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, परमहंस परिव्राजकाचार्य लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज, सद्गुरू योगिराज गुळवणी महाराज, ब्रह्मश्री दत्त महाराज कवीश्वर, योग तपस्वी काका महाराजांचे अनेक आशीर्वाद पाठवताना मला अत अतिशय आनंद होत आहे. पीठस्थ देवतांचे आशीर्वाद हा कार्यक्रम सर्वांना, त्यांच्या परमप्रिय असणाऱ्या शिष्यांना हा एक प्रकारे हा जीवनामधला मार्गदर्शक तत्व ही समजतील. श्री गुरुदेव दत्त.
दिसू लागला जवळी मंगल विश्वाचा वैभव काल.
दिसू लागला जवळी मंगल विश्वाचा वैभव काल.
उत्साहाने चैतन्याच्या मार्गावर करिता चाल.
उत्साहाने चैतन्याच्या मार्गावर करिता चाल.